मधुर पहाटे चौदा एप्रिल दिनी साजरी करा या निळ्या आभाळाखाली. मधुर पहाटे चौदा एप्रिल दिनी साजरी करा या निळ्या आभाळाखाली. मन माझं हे गेलं या आनंदुनी, मन माझं हे गेलं या आनंदुनी. जयंती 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 माझ्या भीमाची जयंती, जयंती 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 माझ्या भीमाची जयंती. जयंती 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 माझ्या भीमाची जयंती, जयंती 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 माझ्या भीमाची जयंती. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात आमच्या जय भीमवाल्यांचा साज, भीमाच्या जयंतीला सारे जमलेत आज. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात आमच्या जय भीमवाल्यांचा साज, भीमाच्या जयंतीला सारे जमलेत आज. जल्लोषाने गाणं डीजेला वाजे किती, जल्लोषाने गाणं डीजेला वाजे किती. जयंती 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 माझ्या भीमाची जयंती, जयंती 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 माझ्या भीमाची जयंती. जयंती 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 माझ्या भीमाची जयंती, जयंती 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 माझ्या भीमाची जयंती. कीर्ती बाबांची ठेवून ध्यानी म्हाल साकार, गोड गोड जीवनाला तुमच्या येईल कार. कीर्ती बाबांची ठेवून ध्यानी म्हाल साकार, गोड गोड जीवनाला तुमच्या येईल कार. जयदीपा जीवनी शिकवण तयाची, जयदीपा जीवनी शिकवण तयाची. जयंती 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 माझ्या भीमाची जयंती, जयंती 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 माझ्या भीमाची जयंती.
जयंती जयंती माझ्या भीमाची जयंती, जयंती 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 माझ्या भीमाची जयंती. मधुर पहाटे चौदा एप्रिल दिनी,
साजरी कराया निळ्या आभाळाखाली.
मधुर पहाटे चौदा एप्रिल दिनी,
साजरी कराया निळ्या आभाळाखाली.
मन माझं हे गेलं आनंदुनी,
मन माझं हे गेलं आनंदुनी.
जयंती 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 माझ्या भीमाची.
आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सामान्य माणसाचा जन्मदिवस आणि थोर विभूतींचा जन्मदिवस यात फरक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज यांचा आज जन्मदिवस आहे, पण तरी जयंती म्हटली जाते, कारण जे थोर व्यक्ती असतात, ज्यांचं कार्य महान असतं, अशा व्यक्तींचा जन्मदिवस जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या कार्याची आठवण समाजाला व्हावी, समाज जागृत राहावा, समाजाला त्याचं काहीतरी देणं आहे याची जाणीव असावी, म्हणून थोर विभूतींच्या वाढदिवसाच्या वाढदिवसाला जयंती असं संबोधलं जातं. सामान्य माणूस आणि थोर विभूतींमध्ये हा फरक आहे. आपल्या कार्यकर्तृत्वाने जे समाजमनावर स्वतःचे नाव नाव कोरतात त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आज बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती, एकशे तेहतीस वर्ष झाले, आजही तेवढीच उत्साहाने आनंदाने साजरी.
परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. तुम्हीच सांगा ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय करोडपती होते का? अहो, साधं पुस्तक घेऊन देता येत नव्हतं बाबासाहेबांना. वाचनाची आवड आहे पण नाही घेऊन देता येत. एक वेळ ते स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक आणून द्यायचे. डॉक्टर आणि हो, परिस्थिती त्यांच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यात महत्वाचा गुण तो म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यात वाचलेलं पुस्तक ते पुन्हा कधीच विसरत नव्हते.
आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या बाबासाहेबांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या चार घटकावर संपूर्ण समाजाला एक दिशा दिली, अशा या महामानवाला सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करत आहे. अशा या थोर महामानवाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये महू या मध्य प्रदेशातील एका गावी झाला.
त्यानंतर त्यांचे प्राथमिक शिक्षण सातारा. त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची जी स्थापना झालेली होती त्या स्थापनेपाठीमागचा जो इतिहास होता तो सुद्धा प्रॉब्लेम्स ऑफ रुपी या ग्रंथामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेला आहे. एवढंच नाही तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा हरताळीचा सत्याग्रह.
कुमारी नमिता संजय पवार निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक या विद्यार्थिनीने पटकावलेला आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये या विद्यार्थिनीचं कौतुक मी त्यांना विनंती करतो. चित्रकले स्पर्धेमध्ये या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तनुजा राजेंद्र गाडगे यांना नववी विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाचं वितरण करावं. संस्कृती गणेश चौधरी, त्याचबरोबर अकरावी सी सायन्स या अकरावी सी सायन्स. जनता शिक्षण संस्थेच्या सांस्कृतिक प्रमुखपदी सौ गायत्री देशमुख यांची नियुक्ती केली गेलेली आहे. प्रशालेच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी कार्याध्यक्ष आदरणीय श्री वैंजे आगम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जनता शिक्षण संस्थेच्या सांस्कृतिक प्रमुखपदी सौ गायत्री देशमुख यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल एक पुस्तक आणि श्री
एक प्राचार्य या नात्याने मी तुम्हाला विनंती करते की आपण आपला सत्कार घ्यावा, म्हणजे मला पुढे बोलता येईल. शिंदे सर, त्यामुळं उशिरा का होईना पण चूक सुधारूया आणि योग्य. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती. आपण या जयंतीमधून काय घेतो? आता वक्त्यांनी, अनेक वक्त्यांनी सांगितलं, त्यांच्या कार्याविषयी सांगितलं, सायलीनं सांगितलेलं आहे. पण आपण ज्या ज्या वेळेला या जयंती साजऱ्या करतो त्यावेळेला निश्चितपणे आपण असा संकल्प केला पाहिजे, निदान उद्यापासून तरी मी माझ्या वर्तनामध्ये हा हा बदल करेन. मग त्या बदलासाठी आपल्याला बाबासाहेबांचं कार्य जाणून घ्यावं लागतं, त्यांचे विचार जाणून घ्यावे लागतात. आणि हे विचार जर जाणून घ्यायचे असतील तर त्यांचं लेखन, त्यांनी केलेलं लेखन आपल्या वाचनामध्ये आलं पाहिजे. फक्त त्यांचंच नाही तर जे थोर व्यक्ती आहेत, अगदी आपले गुरुवर्य सुद्धा, यांचंही पुस्तकं किंवा अशा अनेक थोर व्यक्तींची पुस्तकं आपल्या वाचनात आली पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण म्हणजे काय आहे? म्हणजे मनुष्य पूर्वी शिक्षणासाठी सर्वांना संधी उपलब्ध नव्हत्या. निश्चित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे ही दारं आपल्यासाठी खुली झाली. तर शिक्षण म्हणजे तरी काय आहे? शिक्षणाने आपल्याला काय मिळतं? तर शिक्षणामुळे बुद्धीला सत्याकडे जाण्याचा मार्ग मिळतो. आपलं बुद्धी, मन आणि शरीर हे भाग आहे. बुद्धी शिक्षणामुळे सत्याकडे जाण्यास, काय सत्य आहे काय असत्य याचा निवाडा जर आपल्याला शिक्षण नसेल, म्हणजे आपल्याला ती बुद्धी नसेल, तर म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला शिक्षण घेणं गरजेचं आहे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरतील सर्व मान्यवर, प्रथमतः मी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते आणि आजच्या आभाराचं काम सुरू करते. आज आज आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष लाभलेले आहेत आपले कार्याध्यक्ष श्री कागम सर. प्रकृती बरी नसताना सुद्धा ते उपस्थित राहिले त्याबद्दल आणि त्यांनी वेळ दिला त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. अध्यक्षांच्या वतीनं अध्यक्ष मनोगत प्राचार्य माननीय सौ पवार मॅडम यांनी व्यक्त केलं त्याच्याबद्दल त्यांचे आभार. उपप्राचार्य श्री गुरव सर रविवार असताना सुद्धा एवढ्या लांब येऊन उपस्थित राहिले त्याच्याबद्दल त्यांचेही आभार. पर्यवेक्षिका चंदनशिवे मॅडम तसेच शिक्षक प्रतिनिधी श्री शिंदे सर आणि सौ खंडागळे मॅडम तसंच सांस्कृतिक प्रतिनिधी जे आहेत आपले आणि आज अतिशय सुंदर भाषण केलं हराळ सर यांचेही मी आभार मानते.